सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार.
Thank you family. आज मेरे जन्मदिन के ऊपर आप सभी ने विश करने के लिए मेरी फैमिली, मेरे फ्रेंड्स, मेरे जितने भी चाहने वाले, thank you. आपने आज का दिन खास बना दिया, उसके लिए खूब खूब धन्यवाद.
स्वीकार करतो. करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोण विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. मनापासून आभार. सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेला आशीर्वादरूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोण विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. मनापासून आभार. सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेला आशीर्वादरूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोण विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. मनापासून आभार. सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेला आशीर्वादरूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोण विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. मनापासून आभार. सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेला आशीर्वादरूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोण विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. मनापासून आभार. सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेला आशीर्वादरूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले.